नरेंद्रराव तातोडे, माझं गाव बेलोरा, तालुका वरुड. आता मी बरेच दिवसापासून ह्या कंपनीच्या बियाण्याचा उपभोक्ता आहो आणि बरेचशा कंपनीचे लागवड केली होती बाकी कंपनीच्या, पण ह्या नुजिवीडू कंपनीने खूप चांगले वाण निर्माण केलेले आहे. यांचं प्रत्येक वर्षी नवीन नवीन वाण तयार होते. त्यातूनच हे जे नुजिवीडूचं प्रिया वाण जे आहे हे फार सुंदर वाण आहे. तुम्ही बघून घ्या, दोन याच्यातलं अंतर म्हणजे बोंडातलं अंतर पहा किती कमी आहे. म्हणजे हा शेंडा आहे, शेंड्यापर्यंत भरण झालेली आहे आणि पानखांद्यासुद्धा म्हणजे बोंडानं बहरलेले आहे. निश्चितच याची बोंडाची साईज सुद्धा मोठी आहे. पहा, बोंडाची साईज पाहून घ्या. बोंडाची साईज म्हणजे याच्यातला कापूस वजनी कमीत कमी आपण 6 ग्रॅम नाही 5ही ग्रॅम धरला तर भरपूर त्याचं वजन तुम्हाला येऊ शकते. परिणामी मजुराचा खर्च यामध्ये कमी येऊ शकते. म्हणून हा सर्वांगीण दृष्टिकोनातून वाण खूप सुंदर आहे. तरी सर्वांनी हा लागवडीस उपयुक्त आहे. लागवड याची थोडीफार काळजी घेतली तर आपल्याला नक्कीच उत्पन्न जास्त होईल. म्हणून हा वाण आपण निवडावा अशी तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे. आणि